नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Divya's Kitchen मध्ये. आज मी बनवणार आहे दिवाळी स्पेशल रवा लाडू, मऊ, स्वादिष्ट आणि एकदम खास. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग सुरू करूया. इथे मी लाडू बनवण्यासाठी बारीक रवा घेतला आहे. आता मी दाखवते मी किती वाट्या घेतल्या आहेत त्या. ह्या मी चार वाट्या घेणार आहे रवा. हे बघा, हे आहे. आता मी इथे तेल घेतले आहे, एक छोटी वाटी, अर्धी वाटी घेतली. मग चार चमचे आहेत, जास्त नाही आहे, ते चार चमचे आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून आहे ना ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण पीठ मळतो ना तसं मळून घ्यायचं एकदम. आता इथे मी सगळ्या रव्याला तेल लावून घेतले बघा. असं सगळ्या रव्याला आपण चांगलं तेल लावून घ्यायचं, चांगलं मिक्स करायचं आहे बघा. असं मिक्स झालं ना की आपण याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही लागत, एक छोटी वाटी लागणार पाणी बस. आता आपण ह्याला ना चांगलं मिक्स करून एकदम पिठासारखं मळून घ्यायचं. हे बघा, हे असं घट्ट एकदम करून घ्यायचं, चांगलं जर असं मळून घ्यायचं याला. तर हे बघा, आपला रवा इथे मस्त असं पिठासारखं मळून घेतलंय मी. आता ह्याचे आपण आहे ना असे छोटे छोटे हे करून घेऊया, गोळे करून घेऊया. हे बघा, असं करून घ्यायचे आणि फ्राय करायचे. हे असं सगळं करून घ्यायचे, असे असेच करून घ्यायचे. आता मी ह्याला तेलामध्ये फ्राय करून दाखवणार आहे तुम्हाला. आता इथे मी तेल गरम करत ठेवलंय, तेल गरम झालंय. आता मी हे एक एक करून फ्राय करून घेते. असं सावकाश सावकाश सोडून फ्राय करून घ्यायचं आपण. एकदम जास्त फ्राय नाही करायचं आपण, याला हलका कलर येईपर्यंत फ्राय करायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ना हाय फ्लेमवरच फ्राय करून घ्यायचं आपण. आता एक बाजू झाली आहे ना, आता दुसरी बाजू शेकून घेते बघा. याला आपण जास्त डार्क कलर आणायचा नाही. हे बघा, हे एवढं असं कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं, एकदम जास्त डार्क नाही करायचं. हे बघा, हे असं फ्राय करून झालंय. हे सगळे मी फ्राय करून घेतले बघा. असा कलर आणायचा, एकदम जास्त डार्क गोल्ड पण नाही, एकदम एकदम मीडियम कलर आणायचा. आता आपण याला चांगलं थंड करून घ्यायचे. याची पुढची स्टेप मी काय करायचं ते तुम्हाला सांगते. हे बघा, असं चांगलं फ्राय झालंय. आतमध्ये दाखवते मी तुम्हाला तोडून कसं झालंय ते. हे बघा, आतमधून एकदम व्यवस्थित फ्राय झालंय. आता आपण याला असं बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि याच्या पुढची स्टेप दाखवते मी तुम्हाला. हे मी फ्राय केलं होतं ना, त्याला आता मी असे तुकडे बारीक बारीक करून घेतले. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे असं थोडं टाकून बारीक करून घेते. एकदम जास्त बारीक करून घ्यायचं नाही, थोडं थोडं फ्राय करून म्हणजे बारीक करून घ्यायचं.
मिक्सरमध्ये लावलं तर बघा कसं बारीक झालं एकदम, एवढं बारीक करून घ्यायचं. आता मी तेही बारीक करून घेते सगळे आणि तुम्हाला बारीक करून झालं की दाखवते. इथे मी हे मी बारीक करून घेतले, पण रवा मी चार वाटी घेतला ना, तर आता आपण त्याच्यापेक्षा कमी दोन वाट्या पिठी साखर घ्यायची. असं एक म्हणजे कमी कमी करत आणायचं, असं बरोबर भरून आहे ना दोन वाट्या घ्यायच्या. इथे मी एक माप बरोबर तूप घेतला. आता ह्या कढईमध्ये आपण आहे ना हे दोन चमचे तूप टाकूया. अर्ध ठेवायचं आहे, ते आपल्याला नंतर लागणार आहे. आता मी इथे दोन चमचे घातले ना, इथे मी बेसन चार चमचे घेतले आहे, त्याला मी या तेलामध्ये चांगलं भाजून घेणार आहे, हलका फ्राय करून घेणार. त्याचा कलर एकदम चेंज झाला की मी तुम्हाला दाखवते. असं एकदम आपण याला चांगलं हे करून घेऊया भाजून. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून भाजायचं. याला आपण छान कलर येईल. आता याचा कलर असा दिसतो ना, आता थोड्या वेळाने याचा कलर चेंज होणार. हे बेसन आहे ना, बेसन चांगलं भाजलं पाहिजे. चार वाटी रव्याला मी चार चमचे घेतले छोटे. हां, हे बघा, हे आपलं बेसन भाजून झालं आहे. बघा कलर याचा चेंज झाला आहे. आता मी याला याच्यामध्ये घालून घेते. आता आपण मिक्स करूया याला चांगलं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आपण. ते थोडं तूप ठेवलं होतं ना, ते सगळं याच्यामध्ये घालून घेते. तूप तुम्ही लाडवामध्ये कमी जास्त करू शकता. आता ह्या सगळ्यामध्ये मी इथे ड्रायफ्रूट घेतलं आहे, काजू, बदाम, पिस्ते घेतले. याला मी चांगलं फ्राय करून घेते याच्यामध्ये तुपामध्ये. याला हलका आपण फ्राय करून घ्यायचं, जास्त डार्क नाही करायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच याला फ्राय करायचं. ड्रायफ्रूट पण झाले फ्राय करून. आता मी याच्यामध्ये हे गरम गरमच घालून घेणार. आता मी इथे ड्रायफ्रूट फ्राय केलेले टाकले आहेत ना, आता मी ह्याला सगळं मिक्स करून घेते. तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, मला बरोबर एक माप लागलं, तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सगळं मी मिक्स करून घेते आणि तुम्हाला लाडू बनवून दाखवते. आता एक मी तुम्हाला बनवून दाखवते लाडू. तुम्ही मीडियम साईजचे हवे, जसे तुम्हाला साईज हवी ना तशी करा. मी मीडियम साईजचे करणार आहे. चार वाटीमध्ये नाही म्हणायला गेलं तर पंचवीस ते तीस लाडू होतात. असं हलक्या हाताने याला गोल करून घ्यायचं. हे बघा, छानपैकी कलर पण आणि आकार पण त्याचा व्यवस्थित झाला आहे. हे बघा कसं छान झालं आहे, तयार झाला आहे लाडू. अजून एक बनवून दाखवते मी. मीडियम साईजच ठेवायचे, जास्त मोठे पण नको.
एकदम बघा तयार झाला लाडू, एकदम फाटत नाही, काहीच नाही होत बघा, कुठे तुटतही नाही आहे, एकदम परफेक्ट आहे बघा. अशा पद्धतीने मी तुम्हाला सगळे लाडू तयार करून दाखवते नंतर. अशा प्रकारे आपले सगळे लाडू तयार झालेत बघा, कुठे चीर वगैरे गेला नाही, प्रॉपर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकलं आहे ते पण दिसतंय तुम्हाला, व्यवस्थित झालं एकदम बघा. तर मंडळी असा होता आपला दिवाळी स्पेशल रवा लाडू. घरच्या घरी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये.